भन्नाट मुलगी जोक्स विनोद. एक मुलगी घरातून पळून जाऊन लग्न करते आणि 3 दिवसांनी परत घरी येते. वडील रागाने म्हणतात, आता काय हवंय? मुलगी, बारीक पिनचा चार्जर. डॉक्टर, मुलींचा पाठलाग करणं बंद कर. पप्पू, त्याने काय होईल? डॉक्टर, मुलींचा पाठलाग करणं थांबवलं नाहीस तर लवकर मरशील तू. पप्पू, मुलींचा पाठलाग करून कुणी कसा काय मरेल? डॉक्टर, कारण त्या मुलींपैकी एक मुलगीही माझी आहे. पप्पूची प्रकृती वाईट आहे. मुलगी, थोडं पाणी मिळेल का? राहुल, पाणी कशाला, लस्सी पी ना. मुलगी 5 ग्लास लस्सी पिते आणि विचारते, राहुल, तुझ्याकडे कोणी लस्सी नाही पित का? राहुल, पितात ग सर्व, पण आज लस्सीमध्ये पाल पडली होती. मोनिका रागाने जोरात पेला जमिनीवर फेकते आणि पेला फुटतो. राहुल, आई, मोनिकाना प्याला फोडला, आता कुत्रा दूध कशात पिणार ग? झंप्या एका सुंदर मुलीला विचारतो, तुम्ही कुठे राहता? मुलगी, MG road. Jhampya, एवढ्या सुंदर असून तुम्ही रस्त्यावर का राहता? खतरनाक प्रपोज. मुलाने मुलीला मारलेला सगळ्यात खतरनाक प्रपोज. तुझं नाव आमच्या रेशन कार्डला लावायचं आहे का? एकदा एक सुंदर मुलगी वर्गात येते. सगळी मुले तिच्या मागे वेडी होतात आणि तिच्या वाटेत जाऊन थांबतात, पण तिचं उत्तर ऐकून बेशुद्ध पडतात. ती म्हणते, ओ भाऊ, जरा बाजूला व्हा ना, झाडू मारायचा आहे. संध्याकाळी मुलीला बॉयफ्रेंडसोबत फिरायची लहर येते. मुलगी, आई, खूप डिप्रेस वाटतंय ग, मी फिरून येऊ का? मला मोकळ्या हवेची गरज आहे सध्या. आई, जा तू, पण तुझ्या मोकळ्या हवेला सांग 9 वाजता घरी सोडायला. मुलगा, जर तू माझी झाली नाहीस तर मी तुला कोणाचीच होऊ देणार नाही. मित्र, आणि तुझी झाली तर सर्वांची होऊन देशील का? एक मुलगी शॅम्पू आणायला दुकानात जाते. दुकानदार शॅम्पूची बाटली देतो. ती मुलगी दुकानदाराला पैसे देते आणि म्हणते, यावर हे जे फ्री आहे ना ते पण द्या ना हो. दुकानदार, यावर काहीही फ्री नाहीये. मुलगी, खोटं बोलू नका, यावर मोठ्या अक्षरात लिहिलंय डॅन्ड्रफ फ्री म्हणून.
मुलगी रडत असते. मुलगा, काय झालं ग, का रडतेस? मुलगी, मला ना परीक्षेत कमी मार्क्स मिळाले. मुलगा, हत्तीच्या एवढंच ना, होतं असं कधी कधी. किती मार्क्स मिळाले ग तुला? मुलगी, 88. मुलगा, आईला या मार्कात 2 पोरं पास झाली असती. एक तरुण एका मुलीच्या कानात काहीतरी बोलतो व ती मुलगी लगेच लग्नाला तयार होते. तेव्हा मित्र विचारतात, काय जादू केली भावा? तो म्हणाला, काही नाही, मी तिला म्हटलं माझं नाव गणेश, मला भांडी घासता येतात, स्वयंपाक छान करतो, घरातील सर्व कपडे पण मीच धुतो आणि ओव्हरटाईम म्हणून घरात झाडू पण मी मारू शकतो. ती लगेच तयार झाली. मुलगी, आई तुझे केस अधूनमधून पांढरे का झालेत ग? आई, अगं तू कसला ना कसला हट्ट धरून त्रास देतेस ना म्हणून. मुलगी, मग आई तू तर तुझ्या लहानपणी आईला भलतंच हैराण करून सोडलंस असावंस, कारण आजीचे केस तर पूर्ण चुन्यासारखी सफेद झालेत बघ. मुलगी पाहणे कार्यक्रम चालू होता. अवी मुलीला प्रश्न विचारला, इंग्लिश जमते का? मुलगी लाजत म्हणाली, तुम्ही प्रेमाने पाजत असाल तर देशी पण चालेल. अवी मोठ्याने ओरडला, मला हीच बायको पाहिजे. एक मुलगी होती, बीना तिचं नाव होतं. ती खूप हुशार होती. ती दातांची डॉक्टर झाली. तिने दवाखाना टाकला आणि दवाखान्याला हौसेने स्वतःचं नाव दिलं, बिना दातांचा दवाखाना. लाईफ पार्टनरबद्दल काय अपेक्षा आहेत तुझ्या? मुलगी, त्याचा मस्त बंगला असावा. मुलगा, बर. मुलगी, बँकमध्ये खूप पैसे असावेत. मुलगा, बर. मुलगी, त्याची चारचाकी गाडी असावी. मुलगा, बर. मुलगी, तो एकटा असावा, म्हणजे आई वडील भाऊ बहीण नसावा. मुलगा, अजून काय मॅडम? मुलगी, मुख्य म्हणजे तो समजूतदार असावा. मुलगा, तो समजूतदार असेल तो तुझ्याशी लग्न का करल भीक मांगे? मुलगी रोमॅन्टिक मूडमध्ये, जानू माझ्यासाठी एखादी पोएम म्हण ना. मुलगा, गोरी गोरी पान फुलासारखी छान, समोरच्या टपरीतून मला एक गायछाप आण. एक सुंदर मुलगी एका मेडिकल स्टोअरच्या बाहेर खूप वेळापासून उभी होती. मेडिकलमधील गर्दी कमी होण्याची वाट पाहत होती.
मेडिकलचा मालक तिच्याकडे संशयास्पद नजरेने पाहत होता. थोड्या वेळानंतर मेडिकलमधली गर्दी कमी झाली. ती सुंदर मुलगी मेडिकल स्टोअरच्या आत गेली आणि एका सेल्समनला कोपऱ्यात बोलावले आणि मेडिकलचा मालक सावध होऊन तिकडे पाहू लागला. त्या मुलीने हळूच एका कागद पर्समधून काढला आणि सेल्समॅनच्या हातात देऊन म्हटली, भाऊ, माझं एका डॉक्टरसोबत लग्न जमलं आहे. आयटम, जानू तू मला चांदण्यात फिरायला ने ना. पक्या दुसऱ्या दिवशी रॉकेट घेऊन आला. आयटम, जानू रॉकेट कशाला आणलंस रे? पक्या वैतागून, तुला चांदण्यात फिरायचंय ना, यावर बस, मी वाट पेटवतो, एकटीच ये फिरून. प्रियकर, प्रिये तू आता फार बदलली आहेस बघ. प्रेयसी, का रे, तुला असं का वाटतं? प्रियकर, आजकाल मी तुझं चुंबन घेत असताना तू डोळे नाही बंद करत. प्रेयसी, मागच्या वेळी बंद केले होते तेव्हा पर्समधून 100 रुपये गायब होते. प्रियकर, प्रिये तू कधीच डोळ्यात पाणी साठवू नकोस. प्रेमिका लाजत, का रे? प्रियकर, कारण साठलेल्या पाण्यात डेंग्यूचे डास अंडी घालतात. बँकमधून मुलीला फोन आला, तुम्हाला क्रेडिट कार्ड पाहिजे का? मुलगी, नको, माझ्याकडं ना बॉयफ्रेंड आहे. प्रेयसी, मी जेव्हा जेव्हा तुला फोन करतो तेव्हा तेव्हा तू नेहमी दाढीच करत असतोस. तू दिवसातून नक्की किती वेळा दाढी करतोस रे? प्रियकर, 30 ते 40 वेळा. प्रेयसी, वेडा आहेस का? प्रियकर, वेडा नाही, मी न्हावी आहे न्हावी. लड़की, क्या कर रहे हो? लड़का, मूंगफली खा रहा हूँ. लड़की, ए वाव, अकेले अकेले? लड़का, अब 10 रुपए की मूंगफली में क्या भंडारा करूँ क्या मैं? ती म्हणायची, डोळ्यात तुझ्या पाहिलं की आरशात पाहावंसंच वाटत नाही. हृदयात तुझ्या राहते मी आणि आता घरी राहावंच वाटत नाही. तू गेल्यावर शब्द माझे तुझ्यासाठी माझ्यासारखे असे काही झुरतात, माझ्यासारखेच तुझ्यावर ते जीवापाड मरतात.